सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्रमैत्रिणी तुटलेले असतात. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे ते शिकवण्यासाठी आलेले असते. माणसावर जेवढं प्रेम करावं तेवढेच ते दूर जातात. फुलांना जास्त कवटाळल्यानंतर पाकळ्याही गळून जातात. ज्यांना मनापासून आपलं मानलं तीच आपल्याला विसरून जातात. फुले वाळू लागले की फुलपाखरे देखील सोडून जातात. जीवनात दोन गोष्टी लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही एकटे असाल तेव्हा तुमच्या विचारांची काळजी घ्या आणि जेव्हा तुम्ही लोकांसोबत असाल तेव्हा तुमच्या शब्दांची काळजी घ्या. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. आयुष्यात समजा आपण एखाद्या गोष्टीत हरलो तर ती भावना जितकी दुर्दैवी आणि दुःखदायक असते त्यापेक्षाही पुन्हा त्याच गोष्टीत जिंकण्याची इच्छा नसणं ही भावना जास्त भयंकर असते. समोरच्याची नीतिमत्ता निर्मळ आहे हे जाणवलं की त्याचं कसलंही कृत्य मनात गैरसमज निर्माण करत नाही. दिखाव्याची जी नाती असतात ते दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. खूप विचार करून एक दिवस नशिबाला विचारलं की तू सगळ्यांना एवढं दुःख का देतोस? नशिबानेही हसून उत्तर दिलं की मी देताना तर सगळ्यांना सुखच देतो, पण तुम्ही सगळेच जण एकमेकाचं सुख पाहून दुःख ओढवून घेता, त्यात माझा काय दोष? ज्यानं वेळ सांभाळली त्यानं नकळत सगळं आयुष्यच सांभाळलं, व्यवसाय सांभाळलं, असंख्य माणसं सांभाळली. वेळ सांभाळणं म्हणजे विश्वास मिळवणं, सुरक्षिततेची हमी देणं. माणसं माणसाच्या जवळ येतात ती विश्वासपोटी, सुरक्षिततेसाठी. त्या लोकांना कधीच विसरू नका ज्यांनी तुम्हाला तेव्हा साथ दिली होती जेव्हा तुमच्यासोबत कुणी नव्हते. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. कोणाला किती समजून घ्यायचं याला सुद्धा एक मर्यादा आहे, कारण एकदा का मर्यादेचे बांध तुटले की पुन्हा त्यांना सावरणं खूप कठीण जातं. म्हणून मर्यादा जपा, म्हणजे नातं जपायला सोपं जाईल.